Lokseva Pratisthan संचलित पुण्यातील पाषाणमधील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या इमारतीचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक dr mohan bhagwat यांच्या हस्ते उद्घाटन झालं. शुक्रवारी वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्यास ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शांतीलाल मोथा, चाणक्य मंडल परिवाराचे अविनाश धर्माधिकारी, कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष मिलिंद काळे, प्रसिद्ध गायक महेश काळे, उद्योजक पुनीत बालन, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक dipak paygude, संचालक ॲडव्होकेट वैदिक पायगुडे, माजी प्राचार्या निवेदिता मडकीकर, पश्चिम महाराष्ट्राचे प्रांत प्रचारक नाना जाधव, संचालक नरहरी पाटील, प्राचार्य अमर क्षीरसागर, प्राचार्य शॉफिमॉन आदी मान्यवर उपस्थित होते. लोकसेवा ई स्कूलच्या मध्ये सरसंघचालक dr mohan bhagwat यांचं आगमन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांचे गायन व नृत्य करीत स्वागत केलं. यासोबतच विद्यार्थ्यांनी भागवत यांचे चित्र रेखाटत त्यांना अनोखी भेट दिली. कार्यक्रमावेळी फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांनी परेड सादर करीत सैनिकांच्या शूरतेची झलक दाखवली. लोकसेवा ई स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आलेल्या प्रमुख पाहुण्यांसाठी स्वागत गीत सादर केलं. संस्थेचे संचालक ॲडव्होकेट वैदिक पायगुडे यांनी सरसंघचालक dr mohan bhagwat यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडुरंग जगताप यांनी केलं. यावेळी बोलताना सरसंघचालक dr mohan bhagwat व अन्य मान्यवरांनी माजी आमदार dipak paygude यांच्या नेतृत्वाखाली लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिक्षण क्षेत्रात सुरू असलेल्या कामाची प्रशंसा केली.
दीपक पायगुडेंना पहिल्यांदा मी जेव्हा भेटलो तेव्हा या सगळ्यांना जो त्यांच्याविषयी अनुभव आला तोच मलाही आला की खरं तर हा माणूस राजकारणासाठी नाहीच आहे आणि आता त्याला हे कळलेलं आहे की आपण त्याच्याकरता नाही आहोत. समाजाच्या क्षेत्रात प्रामाणिकपणे निस्वार्थ बुद्धीने आपलं कर्तृत्व हे लोकसेवेकरता खर्ची घालायचं हे खरं जीवन अशी त्याची भावना आहे. म्हणून तेव्हा मी पाच सहा वर्षापूर्वी त्यांना येतो असं म्हटलं होतं, पण वेळ लागतो सगळ्या शेड्यूलमधून रस्ता काढायला, पण ते तेव्हाचं आश्वासन मी आज पूर्ण करतो आहे. असे करणारे आपल्या समाजात पुष्कळ आहेत. बिघडवणारे जितके आहेत त्याच्यापेक्षा घडवणारे पुष्कळ जास्ती आहेत. म्हणून इतर देशांमध्ये या परिस्थितीमुळे जी वाताहत चाललेली आहे ती वाताहत आपल्या इथे अजून नाही आहे आणि येणारही नाही. पण ही जी महत्त्वाची गोष्ट आहे की देशकाल परिस्थितीच्या बदलानुसार स्वतःला बदलणे, पण बदलत असताना ज्या अधिष्ठानावर आपले पाय पक्के आहेत आणि काळाच्या अशा अगणित आवर्तनातून, बदलातून, परिवर्तनातून आपण आपलं स्वत्व जपत सुखरूप पुढे आलेलो आहोत, ते आपलं शाश्वत अधिष्ठान कायम राखत आपल्याला भविष्यकाळाला सामोरं जायचं आहे. मी अशा ज्या शाळा बघितल्या आहेत त्याच्यातल्या अधिकांश शाळा या पूर्णपणे समाज चालवतो, त्याच्यामुळे सांपत्तिक स्थिती सगळ्यांची फार चांगली आहे असं नाही आहे, परंतु विद्यार्थ्यांना काहीही कमी पडू देत नाहीत. गुरुजनांचं हे जे वात्सल्य आहे, आप्त मानून मानून आपल्या विद्यार्थ्यांना शिकवणं, त्यांच्या स्तरावर उतरून त्यांना आपल्या स्तरापर्यंत वर उचलणं, ही त्यांची जी कार्यशैली आहे त्याच्यामुळे त्या शाळा याही परिस्थितीत पालकांच्या समर्थनावर चालतात आणि चांगल्या चालतात.
आता तर पुष्कळ योजनाही अशा आहेत आणि पूर्णपणे सरकारी व्यवस्थात राहूनही हे करणं शक्य होत चाललं आहे हळूहळू. पूर्ण नाही झालं अजून, होईल. परंतु हे सगळं असलं तरी जोपर्यंत सगळा समाज हे म्हणत नाही की आमच्या मुलांना असं शिक्षण मिळालं पाहिजे, तो पुढे जाऊन किती कमवतो आणि वरची कमाई किती करतो हे आम्ही नाही म्हणणार. आम्ही त्याला सांगू, शिक, कमवाय करता नाही, माणूस होण्याकरता शिक. उत्तम शिकशील तर दोन्ही हातांनी मिळवू शकशील, ते मिळव, भरपूर कमव, पण आपल्याला पाहिजे तेवढं कमीत कमी ठेव, बाकीचं जिकडून घेतलं त्यांना परत कर, समाजाला परत दे, तुझ्यासारखे आणखी लोक शिकावे तसा प्रयत्न कर, तुला शिकवलं त्या शाळेला काहीतरी भरीला घाल. घरातून ही शिकवण मिळेल, समाजात चालणाऱ्या अशा उपक्रमांना आपलं पूर्ण पाठबळ मिळेल आणि आपल्या सगळ्यांची आकांक्षा या बाबतीत अशी राहील की आमचा मुलगा शिकेल तर हे शिकेल. असं होईल त्या दिवशी आपलं सनातनत्व जपून नित्य नूतन दुनियेत उत्कृष्ट नेतृत्व करणारा देश म्हणून आपला देश आपण उभा करू शकू, यात काही शंका नाही. मुळात ते कर्तृत्व आपलं आहे. मध्ये काही ही जी जळमटं संस्कारांची इकडली तिकडली येतात ती बाजूला सारून देशाकरता पुढच्या पिढ्यांकरता आपण हे केलं तर हे याची देही याची डोळा साकार झालेला आपण पाहू शकू. त्याकरताच हा लोकसेवेचा उपक्रम आहे. त्याकरताच इथे मंचावर बसलेले लोक आपापलं काम करत असतात आणि आपापलं काम नियमून दिलेलं ते आहे, त्याच्या बाहेर जाऊन पुष्कळ काही करत असतात. आपणही असंच करावं अशी विनंती करतो आणि असं पाहायला आपल्याला मिळावं अशी आपल्याला शुभकामना देतो.
आज लोकसेवा प्रतिष्ठानच्या ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या इमारतीच्या वास्तूच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय सन्माननीय श्रद्धेय मोहनजी भागवत या ठिकाणी आले. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं कारण असं की काही ध्येयवेडी व्यक्ती अशी असतात की ती पूर्ण आयुष्य एका ध्येयासाठी झगडत असतात, झटत असतात, तपत असतात, खपत असतात, मरत असतात. अशी एक व्यक्ती म्हणजे दीपक. मी यासाठी ही गोष्ट सांगतोय की अतिशय तरुण वयामध्ये नगरसेवक झाला, सर्वात तरुण वयात पुण्यामध्ये लोकप्रिय आमदार म्हणून निवडून आला, मोठमोठे मिनिस्टर्स आणि महापौरांच्या बरोबर लढाई करून स्वतःहून एक तरुण आमदार म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांच्या समोर आला.
आणि पूर्ण राजकारण सोडून समाजसेवेमध्ये समर्पण करणार असं उदाहरण फार क्वचित आपल्याला भारतामध्ये सापडेल. आणि जेव्हा सर्वात सुरुवातीला दीपक माझ्याकडे आला होता, मी मोहनजींना सांगू इच्छितो, मला म्हणाला मला सैनिकी शाळा उघडायची आहे, माझ्याकडे जागा नाही, बिल्डिंग नाही, काही नाही आणि सैनिकी शाळेचं आपल्याला सैनिकी शाळा चालवायची आहे. मी म्हटलं काय तुझ्या मनामध्ये आहे? जे स्वप्न त्यांनी मला तीस वर्षापूर्वी त्याच्या डोक्यामध्ये होते आणि ते सांगितले, त्यावेळेस एक आमदार म्हणून नव्हे तर एक ध्येयवेडा व्यक्ती म्हणून संपूर्ण त्याची शाळा, विद्यार्थ्यांचं राहणं, जेवण खावण सगळंच आपल्या इमारतीमध्ये करण्यासाठी म्हणून सर्वप्रथम त्याच्यासमोर मी आलो. आणि मला या गोष्टीचं तीस वर्षानंतर सांगायला अतिशय अभिमान आहे की अशी एक व्यक्ती की जे पूर्णपणाने मॅक्झिमम, जसं आत्ता आदरणीय काळेसाहेबांनी, अविनाशजींनी सांगितलं, मी जे त्यांनी सांगितलं ते रिपीट करणार नाही कारण ते आपल्या सर्वांच्या समोर आहे. मी एकच गोष्ट सांगेन की या केंद्र शासनाने स्वातंत्र्य काळानंतर पहिल्यांदा इतकी उत्कृष्ट शिक्षानिधी, एज्युकेशन पॉलिसी ह्या भारताला समर्पित केलेली आहे की अशा प्रकारच्या शिक्षण पॉलिसीने खऱ्या प्रकारचा भारत उभं राहणं आणि भारताचा नागरिक उभं राहणं हा जो प्रकार प्रथम दोन हजार वीस नंतर आणि करिक्युलम फ्रेमवर्क दोन हजार तेवीस नंतर जे आपल्या पुढे आलं, तसं अविनाश धर्माधिकारींनी सांगितल्याप्रमाणे एक सरकारी व्यवस्था म्हणून नव्हे तर प्रत्येक शिक्षण संस्था चालविणाऱ्या व्यक्तीचं हे कर्तव्य आहे, हा धर्म आहे की आपण ह्या शिक्षण नीतीला यशस्वी करण्यासाठी त्याची योग्य अंमलबजावणी. आपल्याकडे धोरणं खूप चांगली आहेत, मुद्दा येतो तो त्याच्या यशस्वी अंमलबजावणीचा येतो आणि या यशस्वी अंमलबजावणीचं पाऊल उचलण्याचं काम आमच्या दीपकने पहिल्यापासून केलं. त्याच्याबरोबर कार्य करणारे सर्व लोक हे किती समर्पित आहे हे आपल्या सर्वांना सांगण्याची आवश्यकता नाही. आज दोन धर दोन ध्येयवेडे व्यक्ती या ठिकाणी आहेत, मोहनजीचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. एक तर आम्ही दीपककडे पाहतो, दीपकने ज्या संस्थेची स्थापना केली, ज्या संस्थेचा कार्यक्रम आहे, स्टेजवरती दीपक नाही, कुठेतरी लोकांच्या मध्ये दीपक बसलेला आहे. ही एक गोष्ट आमच्या सर्वांच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहे. आणि अशा पद्धतीने ध्येयवेड्या व्यक्तीला सरसंघचालक स्वतः इथे येऊन त्याच्या कार्याला पावती देत आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरा ध्येयवेडा व्यक्ती ज्यांनी राजकारण सोडून हा आला, तसं I S पद सोडून ज्या विद्यार्थ्यांची सेवा करण्यासाठी संपूर्ण देशामध्ये कार्यरत आहे, असे आमचे सहकारी आदरणीय अविनाशजी धर्माधिकारी या ठिकाणी आहेत.
मी मनापासून लोकसेवा आणि दीपकजी दोघांप्रती सुद्धा मनातली कृतज्ञता व्यक्त करतो की आज इथे तुमच्यामध्ये आणि मोहनजींच्या शेजारी बसायला मिळणं हा तर मी एक आयुष्यातला सर्वश्रेष्ठ सन्मान आणि तो जबाबदारी असते, तो नुसता सन्मान, ती जबाबदारी असते, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. लोकसेवाच्या पुढच्या संपूर्ण कामालाही अर्थातच केवळ शब्दातल्या नाहीत, जिथे जशी आवश्यक आहे तिथे सहभाग कृतीसहित माझा शब्द देतो. मला दीपकजींची स्वप्न माहिती आहेत, ती या भारत मातेच्या सेवेचीच आहेत, म्हणूनच त्या स्वप्नांना शंभर नाही दोनशे पाचशे टक्के यश लाभलं पाहिजे याबद्दलच्या सर्व शुभेच्छा. आणि त्या नुसत्या शब्दातल्या नाहीत तर एक कार्यकर्ता या नात्याने त्या सर्व कामामध्ये, त्याच्या यशामध्ये <coughs> मी जेवढा सहभागी होऊ शकेन तेवढं मी माझं कर्तव्य पण मानतो, तसा मी असेन हे माईकवर नाही पुन्हा एकदा सांगतो की त्या सर्व कामामध्ये सक्रियरित्या सहभागी असेन. की मला माहिती आहे की दीपकजी ह्या चिंतन करून लोकसेवामागचं सर्व कार्य उभं करतायत, म्हणूनच मलाही आनंद आहे की त्यातला मी सहकारी आहे. आपल्याला एकाच वेळी ही सनातनातली सनातन असलेली आणि विश्वाला सुद्धा भविष्यकाळाची दिशा दाखवेल अशी संस्कृती आणि त्याच वेळी शास्त्र तंत्रज्ञानाच्या सर्व अद्ययावत आधुनिकतेसहित की ज्यातलं आत्ताचं क्षेत्र ए आय, आपल्याला त्यामध्ये काम पण करायचं आहे आणि भारत आणि जगावरही प्रभाव टाकेल अशी कामगिरी करून दाखवायची. माझं भान आहे की त्याचं लोकसेवा हे व्यासपीठ आहे, ही संस्था आणि दीपकजीं त्यांचे सर्व सहकारी हे त्याचं व्यासपीठ आहे, मीही त्यातलाच एक छोटा कार्यकर्ता आहे. तेव्हा लोकसेवा सर्व उपस्थित माता पिता आणि मुख्य म्हणजे मुलं मुली यांच्यामधून उद्या या भारत मातेसाठी असा पराक्रम घडू दे की तो जीवनाच्या सर्व क्षेत्रात कला, शास्त्र, साहित्य, नृत्य, नाट्य, संगीत, राजकारण, समाजकारण, अर्थकारण, उद्योग व्यवसाय असा पराक्रम की ज्यातून भारत माता थोरवी पुन्हा एकदा प्रस्थापित होईल. आणि त्यावेळी ही मुलं म्हणली पाहिजेत की आमच्या देशासाठी अशा जीवनातल्या लढाया लढायला आणि जिंकायला आम्ही इथे या लोकसेवामध्ये आणि मैदानात शिकलो.
या शाळेचा आज आपण जो कार्यक्रम करतो आहोत हा एका अर्थाने सुमारे बारा वर्षापूर्वी, चौदा वर्षापूर्वी आमचा मित्र दीपकजी यांनी एक नवीन संस्कार संस्कृती रुजवण्याकरता जो एक विडा उचलला, जे अथक परिश्रम केले आणि ज्याची एक पूर्तता म्हणून आज सजीव वास्तू ही जी उभी राहिलेली आहे त्याचा उद्घाटन सोहळा आपण हा करतोय. नॉर्मली एखादा ज्या वेळेला उद्योजक, भांडवलशहा, शैक्षणिक संस्थांचे सम्राट एखाद्या शाळेचं उद्घाटन करतात तेव्हा त्यावेळी त्या प्रसंगी त्याच्यामध्ये आत्मा निर्माण झालेला नसतो, त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं ते उद्घाटन असतं. पण इथे लोकसेवाची सर्व टीम दीपकजींच्या बरोबर उभं राहून गेल्या बारा तेरा वर्षामध्ये जे उभं केलं आहे ते साक्षात आपल्या सगळ्यांपुढे सादर करता आहात आणि याला आदरणीय मोहनजी आपला आशीर्वाद असावा. आणि जसं शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक नंतर केला, पण स्वराज्याच्या कामाची सुरुवात अगोदर केली, पण राज्याभिषेकानंतर त्याला खरं मूर्त स्वरूप आलं, तशा प्रकारचा आज हा राज्याभिषेक सोहळा समजून आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण मला जो फरक इथे विशेष जाणवतो तो म्हणजे तिथं जे तयार केले जातात ते सुजाण चांगले नागरिक तयार केले जातात, पण इथं लोकसेवामध्ये netaji subhashchandra बोसमध्ये चांगले राष्ट्रभक्त, चांगले देशभक्त तयार केले जातात. हा या दोनमधला फरक आहे. या व्यतिरिक्त अन्य शाळांमध्ये नाही पण इथं आहे असं वैशिष्ट्य म्हणजे इथं देशभक्त घडवण्याकरता, इथं राष्ट्रपुरुष घडवण्याकरता, इथं सामर्थ्य बलवान नागरिक बनवण्याकरता म्हणून शालेय वर्गातल्या अभ्यासक्रमाव्यतिरिक्त बावीस क्रीडा प्रकार शिकवले जातात. मला असं वाटतं हे एक school आणि एक कार्यक्रम आणि एक उद्घाटन असं स्वरूप न राहता समाजातल्या चांगल्या गोष्टींचं प्रदर्शन, त्याचा प्रचार प्रसार, ते लोकांपर्यंत पोचवणं आणि अशा अनुकरणीय गोष्टींचं जास्तीत जास्त अनुकरण कसं होईल याकरता विशेष प्रयत्न करणं, याकरता इथं उपस्थित आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजेत. हे कुठल्या एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, पण आपण हे सगळ्यांनी जर का असं केलं तर लोकसेवा हे नावातच जे दीपकजींनी पहिल्यापासून नियोजलं होतं ती लोकसेवा आपल्या हातनं जाता जाता थोडीशी होईल असं मला वाटतं.